जरा पाठीमाग सारखा सगळे बस.
हा, बोला.
तुम्ही प्रश्न तर विचारा.
काय आज अ, ग्रामसभेचा ठराव बैठकीत काय?
आज तीस पाच दोन हजार चोवीस रोजी मोजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीची ग्रामसभा पार पडली. त्या ग्रामसभेच्या अजेंड्यावरती कुठलेही विकासात्मक विषय न घेता टाकळी ग्रामपंचायतचे कर वसुली जी स्थगित होती ती वसुली करण्यासाठी मोहीम घेण्याचा विषय ठरला. अजेंडा क्रमांक विषय क्रमांक एकवरती त्याप्रमाणे जेवढे बी मोजे लक्ष्मी टाकळीमधील एक लाखाच्या वरती ज्याच्या ज्याच्याकडं वसुली राहिलेली आहे अशा लोकांना नोटीस बजावून देखील ते गेली तीन ते चार वर्षापासून ती काही कर भरत नव्हते, अशा लोकांवर कारवाई करण्याची मोहीम उघडली. त्यामध्ये R Y B electricals, Takali bypass, Lakshmi Takali ह्या कंपनीकडं एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तीन लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे चौतीस रुपये थकीत आहे. ती थकीतीसाठी गेली वसुली कर्मचारी आमचे तीन ते चार वर्ष जाते त्या कंपनीकडे, पण त्यांचा काही रिस्पॉन्स मिळत नाही किंवा त्याला प्रतिसाद मिळत नसल्याकारणाने आज एकमताने ठराव करून ती कंपनी आज सील करायचं ठरलं. त्याप्रमाणे जोपर्यंत ते आमचा कर भरत नाही तोपर्यंत ते आज दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी ती ग्रामपंचायत आपलं सॉरी ते कंपनी आज सील करण्यात आली. त्यामध्ये संबंधित कंपनीचे व्यवस्थापक त्यांच्याशी अगोदर सहमताने संयमताने चर्चा करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो असता त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद त्याला मिळाला नाही. त्या कारणाने आम्हाला ती कंपनी सील करावी लागली. जर समजा आज त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीचा जो कर आज दिला तरी पण आम्ही त्यांचं सील आज कर सीलमुक्त करू. आणि मी मोजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीमध्ये सर्वच करदात्यांना आपल्यामार्फत विनंती करतो की आपल्या देशावरती राज्यावरती दुष्काळाचं संकट आहे. सक्तीची वसुली करणं हा आमचा भाग नसताना सुद्धा न विलाज असतो सगळ्या दुष्काळग्रस्ताच्या नियोजन करण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावरती मोजे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला कुठलीही तरतूद केलेली नाही आहे. आपण दिलेल्या कर स्वरूपाचा आपण या गावाचा निधी देऊन विकास करत असतो, दुष्काळाचे निधी भागवत असतो, दुष्काळ मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर मोजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व करदात्यांनी आपला थकीत कर लवकरात लवकर भरून आमच्या ग्रामपंचायतीला सहकार्य करावं हीच आपल्यामार्फत मी त्यांना एक विनंती करतो.
किती थकबाकीदार होते साधारण?
अंदाजे एक लाखाच्या वरती अठ्ठावीस ते अडतीस थकबाकीदार आहेत एक लाखाच्या वरचे. काहींना आम्ही त्यांच्या नोटीस क्रमांक तीन सुद्धा दरावरती बजावलेले आहेत. इथून पुढची ही मोहीम अशीच कंटिन्यू कार्यरत राहील.